Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आणि पालकांना दीपावलीच्या तसेच लक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून महाराष्ट्रामध्ये बी एम एस तसेच B H M S CAP round थ्रीची process सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण हा पॉईंट पाहू शकतो. जी काही चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती एकवीस ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबर या दरम्यान चालणार आहे. तर आजपासून विद्यार्थी बी एम एस व बी एच एम एसच्या कॅप राऊंड थ्रीसाठी चॉईस फिल करू शकतात. चॉईस फिल अगोदर जी काही सीट मॅट्रिक्स पब्लिश करण्यात आली होती त्यामध्ये महाराष्ट्रात एकूण आठ नवीन बी एम एस कॉलेज या राऊंडमध्ये भाग घेणार याची माहिती आपल्यापर्यंत आली होती. कोणते आहेत हे आठ नवीन बी एम एस कॉलेज व या कॉलेजेसचा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, राऊंड थ्रीमध्ये नव्यानं कोणते कॉलेजेस ॲड झाले आहेत त्याची जर आपण माहिती पाहिली तर सर्वात पहिलं जे कॉलेज आहे त्या कॉलेजचं नाव आहे अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय पुणे. त्यासोबतच दोन नंबरचं जे कॉलेज आहे त्याचं नाव आहे वाशिम जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आहे एम यू पी एस Washim. तसेच पुढील कॉलेजचा जर आपण विचार केला तर रुरल आयुर्वेद कॉलेज सातारा, संतोषी माता आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज येवला नाशिक, राष्ट्रीय आयुर्वेद मेडिकल कॉलेज संभाजीनगर, त्यासोबतच संत गजानन महाराज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज शेगाव, यासोबतच जुन्नर या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये एक नवीन बी एम एस कॉलेज या वर्षीपासून सुरू होत आहे. व शेवटच्या कॉलेजचा जर आपण विचार केला तर एकनाथ खडसे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जळगाव हे आठ नवीन B M S colleges CAP round थ्रीमध्ये add झालेले आहेत. यातील काही कॉलेजेस हे यावर्षीपासूनच सुरू होत आहेत व रिमेनिंग जे काही कॉलेजेस आहेत त्यांना राऊंड थ्रीसाठी मान्यता मिळाली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व कॉलेजेस कॅप राऊंड थ्रीमध्ये चॉईस फिलसाठी अवेलेबल आहेत. त्यासोबतच इतर जर आपण महाराष्ट्रातील एकूण कॉलेजची संख्या पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड थ्रीसाठी एकूण एकशे सतरा semi government private B M S college भाग घेत आहेत.
जर तुमचे मार्क कमी असतील, स्कोर तीनशेपेक्षा कमी असेल, अशा विद्यार्थ्यांनी सर्व कॉलेजेसला आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये ठेवावे, जेणेकरून तुम्हाला कॉलेज मिळण्याच्या शक्यता वाढतील व कॅप राऊंड थ्रीमध्येच तुमचं बी एम एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. हे एकशे सतरा कॉलेज व रिमेनिंग जे काही बावीस गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजेस आहेत, ते सर्व कॉलेजेस तुम्ही चॉईस फिल करते वेळेस आपल्या लिस्टमध्ये ठेवणं आवश्यक आहे. जर तुम्हाला या अनुषंगाने म्हणजेच चॉईस फिलमध्ये आमची मदत हवी असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी बालाजी एज्युकेअर मार्फत बी एम एस व B H M S cap round थ्रीची preference list तयार करून दिली जात आहे. जे विद्यार्थी काउन्सिलिंग घेऊ शकत नाहीत, असे विद्यार्थी ही प्रेफरन्स लिस्ट घेऊन आपापली चॉईस फिल व्यवस्थितरित्या करू शकतात, जेणेकरून ज्या काही तुमच्या हातून होणाऱ्या छोट्या मोठ्या चुका आहेत त्या टाळल्या जातील व कॉलेज मिळण्याचे जे काही तुमचे स्वप्न आहे ते या यादीमुळे नक्कीच कुठेतरी पूर्ण होऊ शकतं. तरी ज्याही विद्यार्थ्यांना cap round three preference list हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्कामध्ये या. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.